रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूरच्या सायकल वारीला निघाले सायकल प्रेमी डोंबिवलीकर. आषाढी वारी या महाराष्ट्राच्या आनंद उत्सवात अनेक भाविक विविध पद्धतीने सहभागी होत असतात. अशीच एक पद्धत म्हणजे सायकल वारी, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सायकल प्रेमी वारकरी सहभागी होत असतात. सायकलवरूनच थेट पंढरपूर गाठतात. तिथे होणाऱ्या सायकल प्रभात फेरी, सायकल रिंगण या गोष्टी नेत्रदीपक असतात. यंदा अठरा ते बावीस जून या कालावधीत होणाऱ्या सायकल वारीमध्ये सहभागी होण्यासाठी डोंबिवली एमआयडीसी परिसरातील एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुप डोंबिवली ते पंढरी वारीला निघाले आहे. सायकल चालवा, पर्यावरणाचे रक्षण करा, आरोग्य संवर्धन करा असे संदेश देत विविध उपक्रम राबविणाऱ्या या ग्रुपच्या वतीने कल्याण डोंबिवलीसह संपूर्ण ठाण्यातून पहिल्यांदाच अशा प्रकारच्या सायकल वारीचे नियोजन करण्यात आले आहे. या वारकऱ्यांनी काल डोंबिवलीहून पंढरपूरकडे प्रस्थान केलं.
या सायकल वारकऱ्यांना प्रत्यक्ष भेटून रवींद्र वायकरांनी शुभेच्छा दिल्या.